दोन सरपंचांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्राचे निघायचे तेवढे वाभाडे काढून झालेले असताना अजून एका सरपंचावर जीवघेणा हल्ला झाला. massajog चे सरपंच santosh deshmukh हत्येसारखा थरारक घटनाक्रमात सरपंचाच्या गाडीवर पेट्रोल टाकून चक्क त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना घडली बीडला लागून असणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात. विशेष म्हणजे देशमुख यांच्या हत्येला जो पवनचक्की नेक्सेस जबाबदार होता, अगदी त्याच पवनचक्कीच्या वादातूनच जवळगा गावचे sarpanch namdev nikam यांच्यावरही त्याच कारणावरून हल्ला करण्यात आला. सरकार आणि पोलीस प्रशासनानं तगडा फास आवळून देखील सरपंचांवर हल्ल्याच्या घटना अजूनही घडत असल्यामुळं महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहेत असंच म्हणायला हवं. sarpanch namdev nikam यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न नेमका का करण्यात आला? हल्लेखोरांनी धाराशिवमध्ये massajog पार्ट टू कसा केला? महाराष्ट्रातील राजकीय वजन राखून असणाऱ्या सरपंचांचा जीव नेमका कसा धोक्यात आलाय त्याचीच ही ए टू झेड कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे sarpanch namdev nikam यांच्यावर हल्ला झाला. गुरुवारी रात्री उशिरा गुंडांनी त्यांच्या कारवर हल्ला केला. निकम हे बारुळ गावातून मेसाई जवळगा गावाच्या दिशेने येत होते. त्यावेळी काही गुंडांनी त्यांच्या कारवर हल्ला केला. सुरुवातीला त्यांच्या कारवर अंडी फेकली, त्यानंतर काचा फोडण्यात आला, त्यानंतर त्यांच्या कारवर पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा प्रयत्न या गुंडांकडून करण्यात आला. बीडमध्ये झालेल्या घटनेची पुनरावृत्ती धाराशिवमधील तुळजापूर तालुक्यात झाल्यानं सध्या संपूर्ण जिल्हा दहशतीच्या सावटाखाली गेलाय. या हल्ल्याला देखील सरपंच santosh deshmukh हत्याकांडातील पवनचक्की नेक्सस जबाबदार असल्याचं आता सर्व ठिकाणी बोललं जात आहे. बीडप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्येही पवनचक्कीतून निर्माण झालेल्या जमिनीचा वाद हा दहशतीपर्यंत जाऊन पोहोचलाय. स्थानिक शेतकऱ्यांची परवानगी न घेता त्यांच्या जमिनीवर रस्ते बांधणं, झाडं तोडणं आणि पवनचक्कीसाठी गुंडांच्या माध्यमातून धमकवण्याचा प्रकार धाराशिव जिल्ह्यात प्रचंड वाढलाय. अशाच वादातून sarpanch santosh deshmukh यांचा खून झाल्यानंतर आता sarpanch namdev nikam यांनाही अशाच पवनचक्की वादातून जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नेमकं काय घडलं याचा चित्तथरारक अनुभव स्वतः namdev nikam यांनी सर्वांना सांगितला. sarpanch namdev nikam हे मध्यरात्री एकच्या सुमारास मेसाई जवळगा गावच्या दिशेने जात होते. ते गाडी चालवत असताना मध्यरात्री अचानक त्यांच्या गाडीच्या दोन्ही बाजूंनी दोन बाईक आल्या. बाईकवरचे लोक हॉर्न वाजवत होते.
त्यांना कदाचित पुढे जायचं असेल असं समजून त्यांनी गाडीचा वेग कमी केला, पण त्या बाईक स्वारांनी डाव्या दरवाजाची काच दगडानं फोडली. त्यानंतर पेट्रोलचे फुगे गाडीत टाकले. त्यानंतर namdev nikam यांनी गाडीचा वेग वाढवला. त्यावेळी बाईकवरच्या गुंडांनी गाडीच्या समोरच्या काचेवर अंडी फेकली. अंड्यांमुळे काच खराब झाल्यानं आम्हाला गाडीचा वेग कमी करावा लागला. त्यानंतर बाईक जवळ आणत गुंडांनी गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात ते थोडक्यात बचावले. बीड जिल्ह्यात आतापर्यंत दोन सरपंचांच्या हत्या करण्यात आल्या आहेत. सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येनंतर नऊ तारखेला सरपंच santosh deshmukh यांचाही अगदी निर्दयी पद्धतीनं जीव घेण्यात आला. हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा धुमसत राहिल्यानंतर महाराष्ट्रात गुन्हेगारांना थारा नाही असा शब्द खुद्द फडणवीस साहेबांनी दिला खरा, पण प्रशासनाची कुठलीही भीड न बाळगता असे हल्ले पुन्हा एकदा होऊ लागल्यानं महाराष्ट्र खरंच सुरक्षित आहे का या भीतीनं सर्वांच्या छातीत धडकी भरावी. ज्या राज्यात सरपंचांचा जीव जाईपर्यंत पोलीस प्रशासनाच्या साक्षीनं निर्दयीपणे खून केला जातो, जिथं गुन्हेगारांची नावं तोंडावर घेऊन देखील त्यांना साधं संशयित म्हणून देखील अटक केली जात नाहीये, बीडच्या पोलीस प्रशासनातील महत्वाचे अधिकारी बदलून देखील दिवसा ढवळ्या बंदुकींनी फायर केला जातो, वीस दिवसही उलटलेले नसताना ज्या राज्यात सरपंचाचा सेम टू सेम जीव घेण्याचा प्रयत्न केला जातो त्या राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरं वेशीवर टांगल्यासारखीच आहेत. हे सगळं अंगावर येणारं वास्तव पाहून सरपंच सुरक्षित नसतील तर महिला आणि लहान मुलांच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न जर कुणी उपस्थित केला तर सरकारला त्याचं उत्तर द्यावंच लागेल. महाराष्ट्रात हा गुन्हेगारी पॅटर्न का बळावला जातोय? या हल्लेखोरांच्या नांग्या ठेचण्यासाठी सरकारनं नक्की कोणती पावलं उचलावीत असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच क्राईम संबंधित घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.